स्वतःपुरता करायचं असेल तर मात्र आणि कुटुंबात अभिषेक घालणाऱ्यांना बी हा मार्ग आहे, सगळ्यांना दोघांना बी हा मार्ग चालतोय. तर आपण काय करायचं आहे, वैयक्तिक करणाऱ्यांनी ताट घ्या आणि अगरबत्ती स्टँड ठेवा, दोन अगरबत्त्या लावा आणि नामस्मरण, देव माझ्या समोर आहे मी देवाच्या समोर आहे, ही भाव ठेवून मात्र दोन अगरबत्त्या लावल्यापासून संपेपर्यंत नामस्मरण करावंच लागेल. ती जर ही मांसाहार मद्यपान जर बंद करून तुम्ही वैयक्तिक मार्ग केला असा आणि कुटुंबानं केला तर प्रत्येक नामस्मरण माऊली महाराज गिरनारला असू दे, गाणगापूरला, कुरुपूरला, पिठापूरला, कुठं दुनियात असतील त्यांच्या सानिध्यात आपलं नामस्मरण जात असतं, जमा होतंय स्मरण. दोन अगरबत्त्यात होतंय माऊली. ते काय करायचं आहे आपण, शारीरिक व्याधी पण जी भस्म तयार होतंय ती पेल्यात फुलपात्रात पाणी घ्या, एवढंसं भस्म दिसलंय का, बोटाला लागलेलंच नसतंय, मिसळा ओल्या बोटानं फक्त जरा एवढंसं टच करा, दिसलं का एवढं मिसळा. तुम्ही काय मागायचं आहे, प्रभू माझी शारीरिक व्याधी, मानसिक त्रास मोठ्यात मोठ्या प्रमाणात कमी यायसाठी त्या आशीर्वादाची शक्ती द्या. ते करा, ही जी तीर्थ आहे ह्याला तुमच्या तुम्हीच नमस्कार करा आणि ही तीर्थ प्या. सकाळी जर प्रामाणिकपणे नामस्मरण करून जर भस्म पाण्यात टाकून जर तीर्थ घेतलं, संध्याकाळपर्यंत तुम्हाला शारीरिक त्रास, मानसिक त्रास होणार नाही. दोन वेळा नामस्मरण केलं पाहिजे का नाही? जेवण दोन वेळा लागतंय, नाश्ता पण दोन वेळा तरी नामस्मरण केलंच पाहिजे. आणि दोन अगरबत्त्या लावल्यापासून संपेपर्यंत नामस्मरण करावं लागेल.